पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबांसाठी अनेक नवनवीन योजना आखणार आहेत. त्या योजना सत्यात उतरवण्यासाठी त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोरोची येथे कॉर्नर सभा घेण्यात आली. त्यावेळी सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, देशातील शेतकऱ्यांना सन्मान निधी देण्यास मोदी यांनी सुरुवात केली. देशामध्ये मोठ्या प्रमाणात अन्नधान्य शेतकरी पिकवतात. त्या पिकाला जागतिक मार्केट उपलब्ध करून देण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी ते सतत सक्रिय आहेत. त्यांच्या हातात देश सुरक्षित आहे. याचबरोबर महिला, मुले आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीही त्यांनी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या रूपाने त्यांना पुन्हा संधी दिल्यास ते अधिक जोमाने देशाला पुढे नेतील. डी बी पिष्टे म्हणाले, धैर्यशील माने यांनी मतदारसंघात अनेक कामे केली आहेत. कोरोची गावच्या विकासासाठी त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज आहे. यावेळी कोरोची सरपंच संतोष भोरे, मनसेचे प्रताप पाटील, सचिन पोळे, रमेश पाटील, संगीता कांबळे, चंद्रकांत चौगुले, सरिता कडाळे, सुनील नायकवडे, संजय तोरसकर, अभिजित गुरव, अभिजित सुतार, रवी गोंदकर, अभिजित आवळे आदी उपस्थित होते. या सभेचे आयोजन दीपक पाटील, महेश पाटील, प्रवीण पाटील, मनोज तराळ, अमित जावळे, अरुण कुंभार आदींनी केले.